अरे तिकडे माझं सून घेऊन आली, तू कुठं उभे राहिला असं तुंब्यावानी?
ते साड्या नाही झालं तर आतमध्ये जाऊन कॉस्ट्युम घ्यावं लागेल तुम्हाला.
हा साड्या आम्ही गवत पवत होतो आणि हे काय सांगतो हो बाजूला.
अहो, सासूबाई कपडे का मग धुता इथं?
अगं किती पाणी आहे हे.
अहो, ठेवा ते कपडे इथं.
अगं सुनबाई, पण लयच खारट पाणी लागले.
हा. अ, खारट पाणी?
हो.
अ, अहो मी मी काय नाही केलं बरं का, माझ्याकडं नका बघू, ते लोकांनी केलं असन. हा.
नाही बाई सून, तूच.
रोकूं जितना उतनी बगावत हो लगता है।
हा गिरगिटोनी तू रंग बदललास ना, त्यासाठी मला घेऊन गेलती ना तिकडं.
आणि सासूबाई
थांब तुझं ना फुगच पाणी ती आता.
रेश्मा, कोणाचा फोन होता?
काय हो? अ, ते कंपनीचा. अ, बसा ना, तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
होय पलीकड.
हा बसा. ऐका ना आत्या, माझ्या डोक्यात ना एक लय भारी प्लॅन आहे.
हा. हा.
हे बघा आता, अ, सुना ना आपल्या अं, आत्यांना म्हणजे सासूबाईला घेऊन ना असे फिरायला जातात, तर तुम्हाला पण मी नगरमध्ये फिरायला घेऊन जाते ना एका ठिकाणी.
जंगलात नेते का मला?
जंगलात नाही, लय भारी ठिकाण आहे, तुम्हाला लय आवडन, तिकडे जाऊ ना आपण. हा.
अग बाई, एवढं कुठं ग तुझं प्रेम माझ्यावर उत चाललं?
अवा.
साखरच घोळायला लागली तुझ्या तोंडात माझ्याबद्दल.
मग तसं नाही बघा, बाकीच्या गोष्टी होत जात राहतात, भांडाला भांड वाजतं, त्या गोष्टी सोडा ना.
हा.
पण तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाते ना, तुम्ही म्हणता ना, बाई तुम्ही तुमच्या जन्मात कधी पाहिलं नसन, अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन जाते.
रेशमे, तुझा मला भरवसाच नाही बाया. तुझं असं आहे, त्या गिरगिट नाही का रंग बदलितो, तसं गिरगिट होणी रंग बदली ती. काय भानगड आहे आणि काय नाही.
माझ्यावर विश्वास तर ठेवत जा तुम्ही, माझ्यावर विश्वासच ठेवत नाही, आता मी काय करू बरं? बरं जाऊ द्या ना, कशाला टाइम वाया घालताय, चला ना. तसे पण आता बाकीचे घरचे सगळे काम झालेले आहेत आणि तुमचे कपडे तर आंघोळीचे आता ते ताई धुवून टाकत्यान.
हा.
चला ना, तुम्हाला लय भारी, तुम्हाला लय आवडून म्हणजे लय आवडन. तुम्ही म्हणता ना बाई खरंच माझी सून आहे बाई बारकी बाया बाया.
काय घेऊ, भाकरी बिकरी घेऊ का बांधून?
आ, नाही तिथं सगळं भेटत. चला तुम्ही माझ्यासोबत फक्त, सगळा खर्च आज मा, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. चला.
काय मला समजा बाया, तुझं भरवसाच नाही रेशमे.
अहो समजत नाही, तिथं जाऊन समजन तुम्हाला. तुम्ही चला, तुम्ही नुसतं थाय थायच उड्या मारता. चला लवकर.
हा. चला चला.
अहो चला चला, तुम्हाला लय भारी जागा दाखवते मी.
अगं इकडं कुठं आणलं?
अहो सासूबाई मला एक सांगा आता, बघा तुम्ही आता मला मस्त भांडत असता, किती काय करता, पण माझं कर्तव्य आहे तुम्हाला खुश ठेवणं. अहो लोक ना किती इथं घेऊन येतात, त्यांच्या सासूला घेऊन येतात, नवऱ्याला घेऊन येतात, म्हणून म्हणलं आपल्या सासूबाईला जरा खुश करावं. चला.
तुझं काय असतं आगन तुकन उठ बळक्या जाळ फुक.
जाळ फुक, जाळ नाही फुकायचं, इकडे चला. उन्हा तानाचं तुम्हाला एकदम मस्त गार करते मी.
अगं इकडे सगळे माणसंच आहेत.
माणसं तुम्ही चला फक्त, चला.
मावशी कुठं जायचं तुम्हाला?
अरे तिकडे माझं सून घेऊन आली आणि तू कुठं उभे राहिला असं तुंब्यावानी?
ते साड्या नाही चालत, आतमध्ये जाऊन कॉस्ट्युम घ्यावं लागेल तुम्हाला.
हा साड्या आम्ही गावात पवत होतो आणि हे काय सांगतो हो बाजूला.
कपडे चेंज करून जा आतमध्ये, कॉस्ट्युम घ्या.
आमची सासूबाई ढावात पावायची ढावात, ऐक ना.
गावात पवत होते का सर डावात मी?
जाऊन कॉस्ट्युम घेऊन या, तसं चालत नाही इकडं.
तू काय दम देतो काय मला?
साड्या चालत नाही अजिबात, कॉस्ट्युम घेऊन या.
साड्या कशा नाही चालत बघते ना मी.
जा आतमध्ये डावीकडे जा काउंटरला, तिथं कॉस्ट्युम घ्या,
ते काय आली मी
सासूबाई इथं भांडणं करायला लागले का आपल्याला हाकलून देतील ना इथं त्यांचं.
लवकर घ्या.
कशाला आणलं इथं?
अहो भांडणं नका करू, ते चांगले असतात लोक, इथं थांबतात असं बॉडीगार्ड, असे बॉडीगार्ड असतात.
बॉडीगार्ड तेव्हा ताकद दाखवतो का मला?
ताकद नाही दाखवत तुम्हाला.
ताकद नाही तुम्हाला सांगू राहिलं, कपडे चेंज करा, तिकडे जाऊन कॉस्ट्युम बदलून घ्या.
मी नाही कपडे बिपडे घालायचे कोणचे.
अ, स- आ, जाऊ द्या ना आता पहिल्यांदा.
सर
कपडे काय माझ्या अंगावर कपडे नाहीत का?
तिथं लहानपासून मोठ्या म्हणत सगळे कपडे भेटतात, कॉस्ट्युम भेटतो आतमध्ये, कॉस्ट्युम चेंज करा.
हा ऐका ना, मी त्यांना समजून सांगते, ते जरा हायपर डोक्याचे आहेत, ते जरा होईल.
काय चक्रम आहे का मी?
बर
ऐकू आलं का तुम्हाला? बरं चला आतमध्ये चला चला.
बरं बरं जावा आतमध्ये, जा तिकडं, जा डावीकडे जा, कपडे बदलून घ्या.
लई कुठे पण भांडणं करता तुम्ही, कुठं तरी सोडायचा. बघा इकडं काय समोर.
अगं बाई किती चांगलं आहे ग बाई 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 बाई
मग
बाई बाई किती चांगलं आहे बाई, इकडं चांगलं आहे बाई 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 बाई. अगं बाई सुनबाई लय भारी ग. अगं बाई लय भारी सुनबाई.
सुनबाई किती भारी ग.
अहो सासूबाई थांबा. बाई आता काय करते, म्हातारीचा ना मोबाईल ना लपूनच ठेवीते, म्हणजे कसं सापडायचंच नाही. हा सापडीतच म्हणाव. हा इथं लपवते, काय सापडतो जाईपर्यंत. हा चला झालं काम आता. अं, गपचूप निघते काढा काढा नाही. हा ओ सासूबाई बघा ना कसलं भारी आहे. हा
अगं बाई बघ ना किती चांगलं आहे ग ते, ते बघ ना. हो हो ना,
पलीकडे ते घसरगुंडी. अगं बाई चला मग हात धरा बरं का, तुम्ही हरवता नाही तर.
हो ना, हा ना ग, किती चांगली ग माझी सून. हा
अहो खरंच बाई, खरंच लय भारी वाटत आहे ना हो?
आणि इथं आणलं तुम्हाला, किती छान आहे ग. बघ ना तिथं पाणी, हे पोरं किती खेळते, किती गुणाची ग माझी.
तेच म्हणलं. हा हा. अहो मा सगळा गाल सगळा ओला करून टाकला, कशाला पप्पी दिली हो?
हं. जा धुवून घे पाण्यात.
हा वय जाऊ द्या आता, जाऊ द्या. <laughs> मरू द्या. हा अहो बघा इकडं, बघा इकडं इकडं इकडं. अगो बाई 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 बाई.
अयो हा ग किती छान आहे ग. ते बघ तिथं, बघ तिथं, बघ कसं घसरगुंडीवर पळत आहे ते.
अयो ती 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 म्हातारी बघा ना, पार तुमच्या एवढीच आहे तिचं वय, तरी पण बघितलं का कसली घसरगुंड्या खेळत ती.
हा अगं ती बघ ना, ती मसाडावानी पडली पाण्यात.
तुमचंही वजन तेवढंच आहे का बसा, काय लोकांना नाव ठेविता काय माहित.
नाही बाई बघ ना, ती घसरली घसरली, अ क क घसरली ती घसरली.
ते बघा ते बाई हे बघ हे.
होय पाणी कसं पडलं.
अयो किती पाणी हो इकडं. हा
हो बघ ना. अगं अगं तो ते पोरग कसं, हो को पोरग बघ कसं आलं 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 आलं, टक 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 आलं.
हा, खरं बाई बघा ना. मी काय म्हणते, अ, तुम्ही का बसा, तुम्ही काय म्हणता, हे ते हे नाहीये, ते काय वरच ते सिंहासारखं आहे, पंछी नाहीये ते,
बघ ना ते पंच नाही का ते. अगं ते ड्रम का काय ड्रम आहे, वाघ आहे वय.
वाघ आहे, वाघ आहे, वाघ आहे त्यो. हा अगो बाई ग.
बघ ग, किती छान आहे ग.
<laughs> बघितलं का मग तेच म्हणते,
ते ते बघ ते बघ ते बघ. हो अगं मला लय आनंद झाला ग.
पाणी कसलं गारगार येतंय ना आपल्या अंगावर.
हो हा ते ते आलं का ग?
नाही ते पडन आता, ते भरत आणि मग पडत.
थांब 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 थांब, आलं आलं आलं, यो का आलं बरं का आता आलं नाही भरलं अजून. टक टक थांब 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 थांब, असं भरल्यावर येतं ते. हा.
आता मी काय करते, पुढं जाते. अयो भरत आलं भरत आलं भरत आलं.
टक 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 भरत आलं भरत आलं भरत हसत आहे बाई ते, दात काढीत आहे.
तुमच्यासारखं दिसत आहे ते पण. तुमचंच पाणी नाही नाही तसं नाही हो.
हा माझ्यासारखं.
थांबा ते बघा भरण आता.
हलायला लागला हलायला लागला हलायला लागला हलायला लागला आला.
अयो सासूबाई, अयो बाई सासूबाई मला भीती वाटली हो.
किती मज्जा येते मग.
कसलं गार गार ना, पण उन्हाळ्यात कसलं भारी वाटतंय.
हो लय.
हा
हा मला ने ना तिथं.
अयो घेऊन जाईल बघा. चला पुढं चला पुढं चला, तुम्हाला दाखवते अजून लय भारी भारी आहे बाई बघा.
अगं माझा मोबाईल कुठे आहे?
आ, तुमचा मोबाईल ते नंतर जाऊ द्या. अ, कानात काऊन फीक मारली तुम्ही?
अगं तू भिली म्हणून ग, तुझा कान फुकला.
हा वय मा कानात असं वय
आता पुढच्या वेळेस ना गोदाडेच घेऊन येते बाई लय मोठ्या.
बाई.
काय पाणी आहे बाई.
सासूबाई कुठं गेल्या? सासूबाई कुठं गेल्या? सासूबाई, अ सासूबाई कुठं गेल्या?
अगं येत आहे मी.
अ कुठं गेली वर म्हातारी काय? अयो हो तुम्ही इथं काय करताय? हा
अगं धुणं बघ ना किती काळं पाणी आहे, एवढं मोठं पाणी.
हा वय अहो ठेवा ते खाली ठेवा, सगळे लोक बघायला लागले बाई, लई चव घालायचे काम करता.
आता सगळे पवत येत इथं आणि त्याला काय होतं धुणं धुतलं तर?
हा सगळे हानी ते ना आपल्याला इथं.
कशाला हानीत येत? आता मी गोदाडे आणत असते तिथं धुवायला,
हा अहो ते इथं गोदाड नाही, इथं स्विमिंग पूल म्हणते, स्विमिंग पूल याला पवत येत लोक.
ते म्हणत तो ह्याला, मग गोदाडे धुऊ द्यायचे नाहीत का?
हा उठा उठा तुम्ही, चला चला बाई चला उठा. काय डोक्याला ताप आहे, उठा.
बर चल, काहीच करू देत नाही तुम्हाला.
हा काहीच बाई बघितलं का सगळे बघायला लागले तोंडाकडं. हा चला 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 उठा चला.
अगं धुतलं असतं धुणं इथं तर.
हा साडी धुताना आता तुम्ही फेडून धुता का इथंच उचल.
हं, चल. हं, घेते.
हा चला.
काय पाणी आहे बाई, निळ निळ, काय भारी दिसतंय.
म्हातारीला सपाटच दाखवते आता. या या सासूबाईने धरलं तर लय आणतान भाऊ.
मला ढकलून गेली काय थोबाड तोंडाची. हा तिला काय वाटलं मला काय पावता येत नाही का? अगं मी विहिरीत पावलेली. हा आत मला ढकलून गेली बघ कशी पाय मारते मी. हा कशी सुळी मारिते. हा हिला काय वाटतंय, हिला बुडू बुडू मारली असती मी.
सासूबाई मी पण उडी मारते. याहू बघितलं का? ये आज ये बघितलं का कसली उडी मारली बघा.
हा
चला कोण शर्यत जितलंय बघू.
हा बघू ना, चल ना बघ कोण जिंकत आहे ती.
हम्म. ओ मा पुढं चालले तुम्ही तर सासूबाई.
हा तुला ऐकत असते होय मी.
अहो सासूबाई थांबा ना जरा माझ्यासाठी पण.
हा
अ
हा ये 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 माझ्या माग ये. हा असं पावा लागतं आणि जिकाय लागली
अयो अयो तुम्ही काय डेंजर आहे बाई, तुम्ही तर जितल्या पण होय.
मग तुला हारीतच असते मी.
अवघड लय बा. चला चला हा पुढं चला, इकडे थांबा.
हा बघ
बाई लई मजा आली हो बाई, पण ना लईच डेंजर आहे हो.
अगं मी विहिरीत पावलेले.
अहो हा ना, म्हणूनच तुम्ही एवढं डेंजर आहे बाई, एक नंबर मानलं पाहिजे तुम्हाला.
हो. तू बी चल पाण्यात पवाय विहिरीत.
अहो नको बाई, इथंच माझ्या नाका तोंडात पाणी गेलं, तिकडं काय व्हायचं माझं.
अगं सुनबाई पण लयच खारट पाणी लागले.
हा? अ, खारट पाणी?
हो.
अ, अहो मी मी काय नाही केलं बरं का, माझ्याकडं नका बघू, ते लोकांनी केलं असन. हा
नाही बाई सून, तूच केलं का काय काय?
अहो, नाही हो, असं काय म्हणताय, मला काय वाटतंय इथं ना मीठ टाकीत असते म्हणजे कसं अंग गोरं निघायला. हा
नाही नाही, मीठ नाही, लईच खारट आहे.
अ, नाही हो, तसंच असं काय मी काय नाही, माझ्याकडे का म्हणून बघा आता, अहो मी नाही हो, सासूबाई जा बाई तिकडं, लईच अवघड आहे मा.
तोच केलंय, तोच केलंय. बस झालं बाई आता चल.
हा चला बाई. ओ सासूबाई ऐका ना, माझी सगळी साडी फिरली आता.
हम्म, बस तिथं आणि बांध.
बाई अहो थांबा ना एक मिनिट. ओ सगळे लोक बघत आहेत, अहो माझी सगळी साडी परकर दिसत आहे.
मग वर खवाय काय फाशी आलती होय तुला?
अहो, बसते बाई मी इथे.
उगण वाडा.
हम्म, जा तिकडं बसते मी इथंच.
हा बस तिथंच, वाळू दे साडी तिथंच.
हा हम्म. सासूबाई चला चला, तुम्हाला बघा इथं रेन डान्स मध्ये घेऊन जाते, लई मजा येते.
अगं मला मला कुठं नेती, मला नाही नाचता बिचता येत तसं.
अहो काय, अहो काही नाही होत, चला ना मग.
नको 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 नको, मी कुठं नाचते.
अहो नाचा, अहो काही नाही होत, नाचा, चला धरा हात.
अगं सगळी भिजायला लागले, मला सर्दी होईन.
अ, काय नाही चला, अ, ये ये ढुमके लावा जरा.
ए
अहो लोक म्हणते नशीब काढले बाई सुनासोबत नाचायला, नाचा असं.
हा उद्या म्हणशील उडी मारा कशात.
ए. अहो नाचा नाचा, काय नव्हत्या बघा. हा
अगं रेशमे मला चक्कर आली, चक्कर आली, चक्कर आली.
अहो पकडा पकडा, अहो बाई थांबा इथं थांबा, असं उभं. सासूबाई आता चष्मा घातला ना, खोसा असा पदर मायावानी खोसा. हा, हा चला, हा ये मारा ठुमकी आता.
बरं बरं चष्मा.
अरे बापरे, सुनबाई जो मात, अहो सासूबाई जो मात, सुनबाई को मात.
सुनबाई कोमात.
अहो, काय काय नाचत आहे बाई.
हा मार उड्या, मार उड्या.
अ, मावानी करा, मावानी करा असं.
हा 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 हा.
ए, ए, अ, पाटलांचा बैल गाडा, त्यानं फुगाट घातलाय राडा. अहो नाचा ना, कुठं चाललाय तुमच्या नातेवाईक कुठं पळत आहे होय? आणि म्हणताय माझ्या नातेवाईक कुठं येत नाही, कुठं आले
अगं मला चक्
करवट में तन्हा मैं रहती हूँ, मैं हीरोइन हूँ, मैं हीरोइन हूँ।
बाई? सासूबाई कुठं हरवल्या? सासूबाई, ओ सासू, ओ अहो, इथं काय करताय तुम्ही? हा अहो अहो इथून वर नाही, पलीकडून जात असत वरून.
अगं वर जायचंय मला, वर याच्यातून वर जायचंय घसरगुंडीला. नाही इथूनच जाते म्हणलं, इथून लवकर जाईल.
अहो नाही तुम्हाला दाखवते, चला चला.
आणि हे काय घातलं रेशमे तू? साडी होती ना तुला.
आ, काय नाही, सगळ्यांनी घातले, काय नाही होत, चला.
अगं ती कसं दिसतंय महाग पुढं.
हा काय नाही दिसत अहो, असं नाही, थोडं चालतं, चला इथून वर चला.
अगं लय गुडघे दुखायला लागले रेशमे माझे, चढू चढू.
काय नाही चला ना, कसलं भारी वाटत आहे.
कुठं वर चालवलं आता तू, सर्दी होईन मला.
सर्दी आहे, तुम्ही काय लहान आहे व्हय सर्दी व्हायला?
बघ या डोक्यात पाणी किती चाललं माझ्या.
अहो काय नाही होत, चला चला वर चला.
अगं किती गर्दी आहे ती वर रेशमे.
काय नाही अहो हे बघा घिसरगुंडी आहे, चला मी पुढं बसते, चला काय नाही होत, चला.
अगं रेशमे मला लय भीती वाटती रेशमे.
अहो काय नाही होत, चला बघा आता. ये ये गो गर्रा बघितलं का?
अगं बघ ना आता कसं बाय बाय बाय, अगं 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 अगं, आयो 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 अयो अयो अयो,
लय मजा आली हो, लय मजा आली ना सासूबाई. चला आता तुम्हाला दुसऱ्या घिसरगुंडीवर घेऊन जाते मोठ्या.
हा चल चल चल, मला लय मजा आली. चल आता वर चल, वर चल परत.
हा बर थांबा थांबा, ही लय मोठी आहे बर का, हळूच बर का, बस माया माग. हा बसल्या का?
हा बाई हळूच ग बाई, हे लय मोठं आहे ग बोध ग.
हा काय नाही काय नाही, उलट लय मजा येते. हा असं हो मावानी.
थांब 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 थांब, मला येऊ दे येऊ दे मला, थांब.
हा चला चला थांबते. हा ओके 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 बस.
झोपू का? झोपू मी? झोपू?
हा खाली वा खाली वा खाली वा अशात ये उ.
अयो अयो
हळूच हळूच, हात बघा हात बघा.
अयो,
ओ काय कर अगं बाई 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 अयो.
अगं ते येडे बोड्याचे माझ्या पाठीत लात घातली मागून.
सासूबाई इथं खेळू, थांबा इथं तुमच्यावर आशा नाही, मी बादल्या टाकीते, थांबा. हा
अगं नको ग, माझं सर्दी होईन, डोक्यावर नको पाणी टाकू, ते पडत आहे वरून पाणी डोक्यात. अगं नको.
आज म्हातारी आज म्हातारीची चांगली मजा घेत असते असंच पाहिजे. मा चांगला कचाटा सापडलेली आज, चांगला सगळा बदलाच करून घेते. आ, इथून नाचू चला, कसलं भारी बघा, इथून पाणी पडतंय.
अगं लय भारी आहे ग इथं, एक एक गोल गोल, हा लय छान दिसतंय.
बिंगा गोल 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 गोल. आई ग
लय थकले ग बाई आज.
अयो, पण मजा आली ना, थकलो पण आहे की नाही?
अगं मज्जा आली पण किती थकले मी, बघ ना हे कसा अवतार झाला माझा.
चला तुम्ही तर लय मजा केली बाई, पण खरंच.
पहिलं मला कडक चहा ठेव.
हा ठेव.
कोणाचा आहे फोन दाखव.
अ, कोण आहे?
हम्म?
अ, कोणाचं नाही, कंपनीचा असं.
दाखव मला, बघू दे ना.
अहो.
वाढवते, माझ्या बहिणीचा फोन नाही आला. हॅलो, हा
हॅलो. साठे मावशी, योगेश बोलतोय.
हा बोल रे, काय रे? हा
अहो, तुम्ही आले नाही भिशी घ्यायला?
कशाला उठले हो माझी भिशी?
मग कवाची तुमच्या सुनेला सांगितलं होतं की सांगा म्हणून सासूला.
कवा कधी सांगितलं होतं?
अहो, सकाळीच फोन केलता मी.
या आत्यांचा फोन तर दिवसभर वाजत असतो, पोरीचाच फोन असेल. कोणाचा फोन आहे काय माहित बाई. आत्या,
काय ग?
अहो तुमचा फोन वाजतोय.
उचल उचल, आंघोळ करते.
लय आंघोळ कर. हॅलो,
अहो वहिनी, साठे मावशी कुठे आहेत?
आ, त्या आंघोळीला गेल्यात, बोला ना.
काय नाही, ती भिशी उठली होती तर तेवढा निरोप द्या नाही का, पैसे घेऊन जा म्हणून.
होय, त्यांची भिशी निघली होय.
हा, भिशी निरोप द्या.
अ, हा हम्म.
फोन आलता म्हणा, भिशी उठली, बोलावलं म्हणा.
हा तुम्ही काय परत निश्चिंत राहा, तुम्ही परत फोन नका लावू, मी सांगते त्यांना आत्यांना. हा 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 चालते.
ठीक आहे, ठीक आहे, द्या निरोप तेवढा.
म्हातारीची भिशी उठलेली आहे आता. सांगत नसते मी. जर यांना सांगितलं तर आता सगळे पैसे हाई पोरीला तिकडे डाक करून देत्यात, कुठं काय करून देत्यात, एक रुपया घरात देत नाही. हा, यांनी पैसे मागितले मागच्या वेळेस मागच्या भिशीला, तरी सुद्धा एक रुपया दिला नाही, सगळे पैसे जावायला नेऊन दिले. तर ह्या वेळेस मी असं काही होऊन देत नसते. यांना सांगणारच नाही की भिशी निघली म्हणून किंवा फोन आलता म्हणून. बरोबर काहीतरी गेम करावं लागन आणि म्हातारीला ना कुठेतरी दिवसभर घेऊन जाते, म्हणजे कसं त्यांना कळणारच नाही आज भिशी आहे म्हणून. हा, असंच काहीतरी करावं लागणार आहे.
हा, मग ते मंगल काकूला देऊन टाकली, तुम्ही येईना नाही काय नाही.
अरे देवा, बिशी उठलेली मला सांगितलं नाही.
आज नाही सासूबाई, मी विसरले असं, मला लक्षातच नाही.
हा.
अ, म, हा, अहो नाही नाही, खरं सांगते मग ऐका ना, मा लक्षातच नाही, मा लक्षात नाही राहिलं.
हा का, विसरली कस काय असेल तू? हा हा हा, त्यासाठी मला तिकडं नेलतं वय तू, ह्यासाठी का?
अहो नाही नाही, अहो सासूबाई ते मी विसरले असं हो.
कस काय विसरली रेशमे? माझी एक लाखाची भिशी होती, त्या मंगलीला दिली. हा गिरगिटोने तू रंग बदललास ना, त्यासाठी मला घेऊन गेलती ना तिकडं.
अहो, नाही सासूबाई.
थांब तुझं ना उगाच पाणी ती आता.